ती मध्यंतरी एक आठवडा माहेरी जाऊन आली. सोबत तो होताच. आता तिला पाचवा लागला होता. पोट थोडंसं उभर दिसत होतं. एप्रिल महिना होता तो. फार उकडत होतं. तिची तर अगदी तगमग होत होती. पण ती सारं काही सहन करत होती ते फक्त बाळासाठी. तो हल्ली खूप काळजी घेत होता तिची. अगदी एखादीला हिचा हेवा वाटावा इतकी. सतत मागे मागे येणं, तिला भरवणं, हात धरून फिरायला नेणं. पण बोलणं क्वचितच व्हायचं. सहावा महिनासुद्धा असाच गेला. सातव्या महिन्यात ते पुन्हा सोनोग्राफीसाठी डॉक्टरांकडे आले. आता सोनोग्राफीत बाळाचे इवले इवले हात पाय डोकं नीट दिसत होतं. त्याची हालचाल दिसत होती. डॉक्टरांनी त्यांना बाळाच्या हृदयाचे ठोके ऐकवले. दोघे आनंदले. डॉक्टरांनी पुन्हा काळजी घेण्याबाबत सांगितलं. दोघे घरी आले तेव्हा सानिकाचे आई-बाबा आले होते. दोघे आईबाबांना भेटले आणि फ्रेश होण्यासाठी आपल्या खोलीत गेले. खाली आले तेव्हा घरातले सगळेच जमले होते. ती येऊन त्यांच्यात बसली. तो बाहेर जाणार एवढ्यात आईने त्याला हाक दिली. अहो चिरंजीव, कुठे चाललाय? या बसा. आपल्या सौंच्या डोहाळे जेवणाची तयारी चाललीय. डोहाळे जेवण? आई नको गं हे सगळं, उगीच दगदग होईल तिची. डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय. तो त्रासिक सर स्वरात म्हणाला. अहो जावई बापू, जनरीत आहे तशी, जपायला हव्यात आपल्या चालीरीती. तिची आई त्याला समजावत म्हणाली. सगळ्या चालीरीती जपण्याचा आपण मक्ता घेतलाय का? पण नाही, तुम्हा सगळ्यांना माणसाच्या जीवापेक्षा. त्याचा आवाज चढलेला सगळ्यांनी आजच अनुभवला होता. तो रागात बाहेर निघून गेला. त्याला काय झालं हे कुणालाच समजलं नव्हतं. त्याची वेदना फक्त तिच्यापर्यंत पोहोचली होती. ती आलेच म्हणत त्याच्या मागे गेली. तो उगाच काहीतरी बरळला असेल असं मानून घरात सगळे पुढच्या तयारीला लागले. ती बाहेर आली तेव्हा तो एकटाच पावसात भिजताना दिसला. तो पाठमोरा उभा होता. तीही तशीच त्याच्याकडे गेली. मुसळधार पावसात चिंब भिजली. त्याला तिची येण्याची चाहूल लागली होती. त्याच्यापासून दोन पावले दूर असताना तिचा पाय घसरला आणि तोल गेला. आता आपण पडणार असे वाटून तिने डोळे मिटले. पण तिला दणकट हाताचा स्पर्श जाणवला. तो हात त्याचा होता, कारण तिची चाहूल लागताच त्याने पटकन पुढे होऊन तिला सावरले होते. तिने हळू डोळे उघडले. ती त्याच्या बहुपाशात होती. त्याने तिला तशीच उचलली आणि आत आला. आत आल्यावर सगळ्यांनी प्रश्नांचा भडीमार सुरू केला. पण तो काही न बोलता आणि न थांबता तिला घेऊन पायऱ्या चढत होता. तिची नजर त्याच्या डोळ्यात होती आणि त्याची तिच्याकडे असूनही शून्यात हरवलेली. त्याने थेट तिला बाथरूममध्ये नेलं. ओले कपडे काढून टॉवेलनं अंग पुसलं आणि कपडे बदलून बेडवर बसवलं. स्वतः कपडे बदलून आला आणि टॉवेलने तिचे केस पुसू लागला. तोपर्यंत तीही तशीच बसली होती. तुला कल्पना आहे काय झालं असतं? जरा काळजी घेता येत नाही? तो रागावत म्हणाला.
पण आज त्याच्या आवाजात एक प्रकारची शांतता होती. सॉरी श्रीधर, ती अपराधी भावनेने म्हणाली. अजूनही डॉक्टरांनी सांगितलेल्या गोष्टी माझ्या गळ्याखाली उतरत नाहीयेत. तू दूर जाणं. तो बोलता बोलता थांबला. एव्हाना केस पुसून झाले होते. तो टॉवेल बाल्कनीत वाळवायला घेऊन गेला. डोहाळेजेवण जूनच्या तिसऱ्या आठवड्यात ठरले. फक्त दोन आठवडे राहिले होते. आई आणि वहिनींनी हौशीने सारं केलं होतं. तिची आईही होतीच मदतीला. दिवस भरभर गेले आणि शुक्रवारची सकाळ उगवली लगबग आणि घरात नवं चैतन्य घेऊनच. सगळं घर फुलांनी सजलं होतं. सगळी तयारी झाली होती. घरापुढे असलेल्या अंगणातल्या हिरवळीवर फुलांनी सजलेला झोपाळा ठेवला होता. लॉन असल्यामुळे वर स्लॅब होता, त्यामुळे पावसाचा प्रॉब्लेम येणार नव्हता. संध्याकाळी चारच्या दरम्यान पाहुणे यायला सुरुवात झाली होती. सातला कार्यक्रम सुरू होणार होता. कारण आईंना तिचं बागेतलं तर वहिनींना चांदण्यातलं डोहाळेजेवण करायचं होतं म्हणून दादाने हा तोडगा शोधून काढला होता आणि घरातल्या समोरच्या बागेत रात्रीच्या वेळी करा डोहाळेजेवण असं त्यांनी सुचवलं होतं आणि सगळ्यांनाच हा तोडगा पटला होता. सहा वाजेपर्यंत वहिनी, ताई आणि तिच्या मैत्रिणींनी तिला छानपैकी तयार केलं होतं. तो काहीतरी घ्यायला रूममध्ये आला. मैत्रिणींच्या घोळक्यात आरशासमोर बसलेला तिला पाहून क्षणभर थबकला. तिच्या बाजूला उभ्या असलेल्या तनुजाला तो म्हणाला, तनुजा प्लीज. गालातल्या गालात हसत तिने सगळ्यांना बाहेर नेलं. तो सानिकाच्या जवळ गेला. तिला हात देऊन उठवलं आणि तिला एकवार न्याहाळलं. तिला त्या नजरेत खूप दिवसांनी तिचा पूर्वीचा श्रीधर भेटल्यासारखं वाटलं. हिरवी नऊवारी नेसून, फुलांची वाडी लेवून नटलेली अन गर्भारपणाचं तेज तोंडावरून उजळून निघालेली त्याची सानू त्याच्यासमोर उभी होती. त्याचे डोळे भरून आले. अहो काय बघताय असे, बोला ना काहीतरी. काही नाही गं, बघतोय माझ्या लेकीची आई कशी सुंदर दिसतेय. ती अवाक होत म्हणाली. काय? काय म्हणालात तुम्ही? लेकीची आई? म्हणजे तुम्ही मान्य केलंय ना आपल्या बाळाचं अस्तित्व? तिच्या आवाजात तिला झालेला आनंद झळकत होता. अगं बाळ माझंही असणार आहे. माझासुद्धा अंश आहे तो. मग मी कसं नाकारेन त्याचं अस्तित्व? तो हळवा होत म्हणाला. हो, मला हीच काळजी सतावत होती. आता मला काही झालं तरी तुम्ही आपल्या बाळाला अंतर देणार नाही याची खात्री पटली मला. ती म्हणाली. सानू, आजच्या दिवशी तरी नको ना गं ते. तो काकुळतीला येऊन म्हणाला. अं असं कसं? आता मी नसण्याची सवय व्हायला हवी ना हो तुम्हाला. पण घाबरू नका, आपली लेक नाही भासू देणार तुम्हाला उणीव माझी. असं म्हणत असताना तिने पोटावर हात ठेवला. काय झालं? त्यानं विचारलं. लात मारतेय. ती हसत म्हणाली. पंचवीस. तो हळूच म्हणाला. काय पंचवीस? तिने कुतूहलाने विचारलं. पंचविसावी लात आहे ही. लबाड आहे चिऊताई. तो पाठमोरा होत म्हणाला. श्रीधर. ती पुढे काही बोलण्याआधी तो रूममधून बाहेर पडला. आणि ती त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहातच राहिली.
लगेचच तिच्या मैत्रिणी आत आल्या आणि तिला अंगणात घेऊन गेल्या. सवाष्णींनी ओट्या भरल्या. मैत्रिणींनी गिफ्ट दिले. आता होती कार्यक्रमातली गंमत. तनुजाने तिच्यापुढे दोन वाट्या धरल्या. एकात पेढा होता जे मुलाचं प्रतीक होतं आणि एकात बर्फी होती जे मुलीचं प्रतीक होतं आणि सानिकाने एका वाटीला हात लावला. त्यात बर्फी होती. तिने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या तोंडावर समाधान होते कारण त्यालाही मुलगीच हवी होती. त्यानंतर फोटो काढण्यात आले. आता सेकंड हाफ होता म्हणजे वहिनींची हौस, चांदण्यातलं डोहाळे जेवण. त्यासाठी त्यांनी तिच्यासाठी खास वेस्टर्न आउटफिट आणला होता. व्हाईट गाऊन आणि मॅचिंग असा व्हाईट पर्ल ज्वेलरी सेट. ती आली तेव्हा तो दुरूनच तिला पाहत होता. तेव्हा तिथे तनुजा आली. दादा, इथूनच काय बघतोय, चला तुमच्या सौंना झोका द्यायचाय तुम्हाला. यावर त्याची काहीच रिॲक्शन नाहीये हे पाहून ती ओढूनच त्याला झोपाळ्याच्या ठिकाणी घेऊन आली आणि सगळ्यांच्या आग्रहाखातर त्याने थोडा वेळ झोका दिला. नंतर तो तिथून बाजूला सरकला. नऊ वाजेपर्यंत सगळं आटोपलं. पाहुणे पांगले. घरातले सुद्धा कपडे बदलून आले. तेव्हा सगळ्यांच्या लक्षात आलं की तो बऱ्याच वेळापासून घरी नाहीये. सानिका सैरभैर झाली होती. परत परत मित्रांना कॉल करून विचारत होती. पण कुणालाही माहीत नव्हतं तो कुठे आहे. रडून रडून तिचे डोळे सुजून लाल झाले होते. घरातल्या सगळ्यांना तिला आवरताना नाकी नऊ येत होते. शेवटी ती बाहेर आली. रात्रीचे दहा वाजले होते. सगळे तिच्या मागे धावले. तेव्हाच तो आत येताना दिसला. घरच्यांनी तिला आत नेलं. पाठोपाठ तोही आला. तो चिंब भिजला होता. सगळे त्याला एकच विचारत होते की तो कुठे गेला होता. पण तो उत्तर द्यायचं टाळत होता म्हणून सगळ्यांनी दुर्लक्ष केलं. त्याने कपडे बदलले आणि जेवला. झोपण्यासाठी खोलीचं दार उघडून आत आला. सानिका दिसली नाही. त्याने बाथरूममध्ये चेक केलं. तिथेही ती नव्हती. तो खाली आला. तिथेही ती कुठेही नव्हती. मग तो बाहेर आला. ती झोपाळ्यावर बसलेली त्याला दिसली. सोसाट्याचा वारा सुटला होता. पावसाची जोरदार धडक येणार असं वाटत होतं. तो तिच्या जवळ जाऊन बसला. तशी ती त्याला बिलगली आणि डोकं त्याच्या छातीवर ठेवलं. काय झालं, बरं वाटत नाहीये का? तो मृदू आवाजाने तिला विचारत होता. मी बरी आहे अहो. पण मला राहून राहून एकच चिंता सतावते. आणि ती कोणती? मी गेल्यावर आपल्या बाळाचं कसं होईल? हे बघ, तू आधी हा विचार मनातून काढून टाक. डॉक्टर काहीही सांगू देत, मला माहीत आहे ना तुला काही होणार नाही. तू स्वतःला सांभाळ. बाळाकडे लक्ष द्यायला मी आहे, वहिनी, आई, आम्ही सगळेच आहोत. तू स्वतःला जप. तो कसाबसा बोलत होता. त्याने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. श्रीधर, तिने आर्ततेने त्याला हाक मारली. बोल ना. त्याचाही आवाज खोल वाटत होता. माफ कर मला. तुमची सानू आयुष्याची चार पावलं तुमच्यासोबत चालण्यास असमर्थ झालीय.
सप्तपदीसोबत चालले खरी, पण त्यामुळे तुमचं आणि ह्या येणाऱ्या जीवाचं आयुष्य मी दावणीला गुंफल्यागत वाटतंय. ती म्हणाली. असं नाहीये गं. असं म्हणून तिला समजावताना त्याच्या अश्रूंचा बांध फुटला आणि तो तिच्या कमरेभोवती हात घालून रडू लागला. आता तिलाही रडू आवरत नव्हतं. तिचेही डोळे ओसांडून वाहत होते. मी खूप प्रयत्न केला स्वतःला समजवण्याचा, पण तुझ्याशिवाय माझं आयुष्य शून्य आहे सानू. मी नाही करू शकणार हे दिव्य तुझ्याशिवाय पार. प्लीज. असं म्हणत तो रडत होता. ती त्याला धीर देण्याचा प्रयत्न करत होती. दादा आणि वहिनी सहज बाहेर आले तेव्हा त्यांना हे दोघे दिसले. जवळ गेल्यावर त्याने दादाला मिठी मारली आणि तिने वहिनींना. त्या दोघांना समजत नव्हतं की नक्की काय झालंय. आधी दोघांना त्यांनी घरात आणलं. दोघांना पाणी दिलं. शांत झाल्यावर तो सांगण्याच्या बेतात होता, पण ती त्याला अडवत होती. पण शेवटी त्याने सगळं सांगितलं. हा खरं तर सगळ्यांसाठीच खूप मोठा धक्का होता. सगळेच त्यामुळे चिंतातूर झाले. आता रागावून फायदा नव्हता. सगळे हतबल होते. आता तिची नीट काळजी घेणं हेच त्यांच्या हातात उरलं होतं. आठव्या महिन्यात तर तिला चालायला सुद्धा त्रास होत होता. बाळाच्या हालचालीमुळे रात्र रात्र तिला झोप लागायची नाही. पहाटे कधीतरी डोळा लागायचा. औषध, आराम सगळं व्यवस्थित चालू होतं. सगळे होईल तेवढा जीवाचा आटापिटा करून तिची काळजी घेत होते. त्यालाही जागरण व्हायचं. काम आणि ती दोघांना सांभाळताना त्याला तारेवरची कसरत करावी लागायची. पायऱ्या चढायला त्रास नको म्हणून तिला खालच्या खोलीत शिफ्ट केलं होतं. तिथून आईची खोलीही जवळच होती. तिचे आई-बाबा तिला त्यांच्याकडे घेऊन जायचं म्हणत होते, पण त्याचा त्याला नकार होता. पण त्याचा हट्ट रास्त होता, कारण तिच्या आईला एकटीला सारं झेप झेपलं नसतं. इथे आई आणि वहिनी दोघी होत्या मदतीला. आणि त्याने आग्रह करून तिच्या आईबाबांना तिथेच ठेवून घेतलं. नववा महिना लागला होता. आता ती खूप थकली होती. चेहरा मलूल वाटत होता. तो जास्तीत जास्त वेळ तिच्या जवळ असायचा. डॉक्टरांनी तिसऱ्या आठवड्यातली तारीख दिली होती. त्याने एका महिन्याची आगाऊ सुट्टी काढली होती. आणि ती रात्र शेवटी आलीच. दिलेल्या तारखेच्या एक आठवडा आधी रात्री दहाच्या सुमारास तिला कळा सुरू झाल्या. सगळे तसे जागेच होते. घाईघाईने तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. तिचा बीपी शूट झालं होतं. डॉक्टर बोलले लगेच डिलिव्हरी व्हायला हवी. नॉर्मल झाली तर ठीकच, नाहीतर सिझेरियन करावं लागेल. श्रीधर बोलला, काहीही करा डॉक्टर, पण माझ्या सानूला आणि बाळाला वाचवा. आम्ही आमचे प्रयत्न करतोच आहोत. बाकी सगळं परमेश्वराच्या हाती आहे. चल माझ्यासोबत, आपल्याला फॉर्मॅलिटीज पूर्ण कराव्या लागतील. डॉक्टर पाठ थोपटून धीर देत म्हणाले. त्याच्यासमोर कागदपत्रे आली. आई किंवा बाळ कोणा एकाला वाचवायचे हमीपत्र होते ते. थरथरत्या हाताने त्याने सही केली. डॉक्टर, मी लेबर रूममध्ये थांबलो तर चालेल का प्लीज? तो थरथरत बोलला. हो, ठीक आहे. डॉक्टरांनी परमिशन दिली. त्याने बाहेर आईला सांगितले आणि तो आत गेला. सानिका वेदनेने कण्हत होती. त्याला पाहून तिला धीर आला.
तो तिच्याजवळ आला. तिला सलाईन लावलं होतं. एरवी साध्या इंजेक्शनला घाबरणारी सानिका आज इतक्या वेदना फक्त आपल्या बाळासाठी आणि त्याच्या सन्मानासाठी सहन करत होती. कळ आली की ती अगदी कळवळायची की बघणाऱ्याच्या डोळ्यातसुद्धा पाणी येईल. खूप दुखतंय का गं? त्याने हळूच तिचा हात हातात घेत विचारलं. हो. ती मलूल आवाजात म्हणाली. काही हवंय का? पाणी पितेस का थोडं? बरं वाटेल. नको श्रीधर, तुम्ही फक्त जवळ राहा. हात सोडू नका माझा. खूप खूप भीती वाटते मला. आई गं. जरा सहन कर. मी तुझ्या वेदना नाही गं वाटून घेऊ शकत. तोही कळवळत होता. तिला त्रास असह्य होत होता. वहिनी सांभाळतील ना हो आपल्या बाळाला? देतील ना आईची माया? पण त्यांना विनू आहे. मग आपल्या बाळाचं कसं होईल? कोणी नसेल तरी चालेल, पण तुम्ही तिला अंतर देऊ नका. ती कशीबशी बोलत होती. तू बोलू नकोस. शांत राहा आणि आता कसलाच विचार करू नकोस. नाही, मी न बोलून कसं चालेल? कसं करणार आहात माझ्या मागे सगळं? शांत राहा. तुला काही होऊ देणार नाही मी. तो ताडकन उभा राहिला. खिडकीपाशी येऊन बाहेर बराच वेळ बघत होता. रात्रीचे तीन वाजत आले होते तरी तिची सुटका होण्याची चिन्हे दिसत नव्हती. बाहेर आणि आत सगळ्यांचाच जीव टांगणीला लागला होता. तिचा आवाज तिथल्या प्रत्येकाचं काळीज पिळवून टाकत होतं. डॉक्टर ऑपरेशनचं मनावर घेत नव्हते, कारण त्यात जास्त धोका होता. सगळे शर्थीचे प्रयत्न करत होते. तो हताशपणे जवळ उभा राहून तळमळणाऱ्या सानिकाकडे पाहत होता. आणि शेवटी सकाळी सहा वाजता श्रीधर अशी तिची किंकाळी सगळ्यांच्या कानावर पडली आणि मागोमाग बाळाच्या रडण्याचा आवाज आला. सगळे आनंदले, पण क्षणभरच. कारण अजून सानिकाची काही बातमी आली नव्हती. मुलगी झाली, नर्सने येऊन सांगितलं. सानिका ठीक आहे ना? बाबांनी धीर करून विचारलं. ते डॉक्टर सांगतील, असं सांगून ती निघून गेली. आता सानिका घामाघूम झालेली. उशी आवळलेल्या मुठी सैल झाल्या. डॉक्टर, माझं बाळ कसं आहे? अगदी तुझ्यासारखं गोंडस आहे बघ. मुलगी झालीय तुला. असं म्हणत डॉक्टरांनी बाळाला तिच्या छातीवर ठेवलं. तो निष्पाप जीव तिला बिलगला आणि आई समजून घेण्याचा प्रयत्न करू लागला. तो जवळच उभा होता. त्याचा हात हातात घेत ती म्हणाली, श्रीधर, बाबा झालात तुम्ही. लेक दिली मी तुम्हाला. सांभाळा तिला. असं म्हणता म्हणता तिची शुद्ध हरपली. डॉक्टरांनी बाळाला नर्सकडे दिलं. सानिकाला चेक केलं आणि श्रीधरसोबत बाहेर आले. सगळे डोळ्यात प्राण आणून वाट बघत होते. डॉक्टर उसासा टाकत म्हणाले, सानिका कोमामध्ये आहे. अजून तिच्यावरचा धोका टळलेला नाही. डॉक्टर, ती शुद्धीवर कधी येईल? वहिनी विचारत होत्या. ते आताच नाही सांगू शकत. काही टेस्ट कराव्या लागतील. उद्या रिपोर्ट्स आल्यावर समजेल, डॉक्टर म्हणाले. आणि बाळ? आईंनी विचारलं. बाळ अगदी हेल्दी आहे. थोड्या वेळाने तिला भेटू शकता. नर्स घेऊन जाईल तुम्हाला.
तीन दिवस झाले तो हॉस्पिटलमध्येच तिच्याजवळ बसून होता. शेवटी दादाने त्याला कन्व्हिन्स केलं आणि घरी पाठवलं. तो थेट रूममध्ये आला. दरवाजा लावून घेतला आणि तो कोसळलाच. पूर्ण रूमभर तिच्या आठवणी पसरल्या होत्या. त्याच्या मनातली सानू आता त्याच्या डायरीतून त्याच्याशी संवाद साधत होती. सगळे लहान लहान प्रसंग डोळ्यासमोरून जात होते. तिथेच आणखीन एक डायरी पडलेली होती. पण ती त्याची नव्हती हे त्याला कळलं होतं. त्याने ती उचलली आणि पहिलं पान उघडलं आणि त्याची नजर अक्षरावरून फिरली. ती सानिकाने लिहिलेली आहे हे कळायला त्याला वेळ लागला नाही. तिची सुरुवात ही अशी होती. प्रिय श्रीधर, लग्नानंतर लिखाण सुटलं असं नाही म्हणणार, पण काही कारणास्तव राहून गेलं. पण आज लिहावंसं वाटतंय. तुमच्यासाठी आणि आपल्या पिल्लूसाठी. आपल्या बाळाची बातमी जेव्हा आली तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यानंतर डॉक्टरांनी केलेल्या स्टेटमेंटनंतरचा तणाव आणि टेन्शन मला जाणवत होतं. पण मी तरी काय करणार? तेव्हा मी फक्त तुमची सानू नव्हते तर आपल्या येणाऱ्या चिऊची आईसुद्धा होते. मी घेतला एक निर्णय. माझ्या प्रत्येक निर्णयाला तुमचा पाठिंबा होता आणि याही निर्णयाला तो आहे हे मला त्याच रात्री कळलं होतं आणि मी निर्धास्त झाले होते. आठवतंय का? रात्रीच्या चांदण्यात मला नीट झोप लागली की नाही याची खात्री करून अलगद माझ्या पोटावर हात ठेवून बाळाशी साधलेला पहिलावहिला संवाद आठवतोय का? आणि अशा अनेक आठवणी तिने टिपून ठेवल्या होत्या. बाळाच्या हालचाली, पोटात मारलेली पहिली लाथ, त्या दोघांचा अबोला, त्यांनी मूकपणे पण अगदी तत्परतेने घेतलेली काळजी आणि त्याची रोजची होणारी तगमगसुद्धा तिने अचूक टिपली होती. शेवटचं पान डोहाळे जेवणाच्या दिवशीचं होतं. त्यानंतर डायरी कोरी होती. कारण त्या दिवसानंतर ती त्याला खचलेला पाहून दिवसेंदिवस मलूल होत गेली आणि शेवटी अंथरुणात होती. तो बराच वेळ ती डायरी उराशी कवटाळून बसला होता. आज आठवडा उलटला होता. तो हॉस्पिटलमध्ये तिच्याजवळ बसून होता. डॉक्टर नुकतेच येऊन गेले होते. आठवडाभर त्याचं स्वतःकडे अजिबात लक्ष नव्हतं. दादा जेवणाचा डबा घेऊन यायचे. पुन्हा सकाळी डबा परत न्यायला आले असता रात्रीचं जेवण तसंच पडलेलं असायचं. पण त्याच्या दीनवाण्या अवस्थेकडे पाहता त्यांना धड रागवतासुद्धा यायचं नाही. जबरदस्ती घरी पाठवलं तरी तिथेही काही वेगळी परिस्थिती नसायची. तो स्वतःला रूममध्ये कोंडून घ्यायचा आणि सानिकाच्या वस्तू घेऊन न्याहाळत बसायचा. रात्र रात्र त्याच्या डोळ्याला डोळा नसायचा. सतत त्याला बेडवर निपचित पडलेली त्याची सानू दिसायची. नीट न खाल्ल्यामुळे त्याचीही प्रकृती ढासळत होती. दाढीचे खुंट वाढलेले, रडून रडून सुजलेले डोळे जागरणामुळे खोल गेलेले. आजही तो हॉस्पिटलच्या रूममध्ये तिच्या उशाशी बसून होता. ऑगस्टचा पहिला आठवडा होता तरी बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. वारासुद्धा सोसाट्याचा वाहत होता. तेवढ्यात शेजारच्या वॉर्डमधून त्याला बाळाच्या रडण्याचा आवाज आला. तो उठून बाहेर त्या वॉर्डजवळ आला आणि आत डोकावला.
त्याचीच मुलगी रडत होती आणि नर्स तिला चमच्याने दूध पाजण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. पण ती कशीच ते दूध तोंडात घेईना. आई आणि वहिनी दिवसातून एकदा तिला बघून जात असत. त्यांना जास्त वेळ थांबणे शक्य नव्हते कारण विनूची शाळा, दादाचं ऑफिस, सगळ्यांचा स्वयंपाक, हॉस्पिटलमधला डबा सगळ्याची जबाबदारी वहिनींच्या अंगावर येऊन पडली होती. आई जमेल तशी मदत करायच्या पण त्यांनाही आता जमत नव्हते. बाबाही मध्यंतरी येऊन गेले. एक दोन नातेवाईकही आले होते. विनूलाही आणली होती. पण छोटीमा आपल्याशी बोलली नाही, तिने आपल्याला जवळ घेतलं नाही म्हणून नाराज होती. पाच सहा वर्षांची पोर ती, सांगून तरी काय समजणार होते तिला? तिची समजूत घालता घालता सगळ्यांनाच नाकी नऊ आले होते. सानिकाला बरं नाही हे सांगितल्यावर जरा वरमली होती. द्या तिला माझ्याकडे. दरवाजात उभं राहून तो म्हणाला. आवाजासरशी नर्सने मागे वळून पाहिलं. तिने पाळण्यातून बाळाला उचललं आणि त्याच्याकडे दिलं. तिला उराशी कवटाळून तो तिच्या रूमच्या दिशेने गेला. तिचं रडणं सुरूच होतं. त्याने अलगद बाळाला सानिकाच्या कुशीत ठेवले. ती बिलगून आणखीनच रडू लागली. तो सानिकाकडे बघत बोलू लागला. काय गं ए, आता का झोपून राहिलीयस? हिच्यासाठी मरणाच्या दारात गेलीस ना, मग आता तुझ्या हृदयापर्यंत तिचा टाहो ऐकू जात नाहीये का? उठ की, एकवार बघ ना तिच्याकडे, घे ना तिला कुशीत. बघ तुझ्या प्रेमाला भुकलेय ते लेकरू. आणि मी? माझं काय? प्रेम केलंस माझ्यावर, साथ दिलीस, मग आजच का? ए बायको, ऐक ना गं, परत माझ्यासाठी, आपल्या बाळासाठी ये ना. नाही गं आता सहन होत. असं म्हणत तो गुडघ्यावर बसून चेहरा हातात लपवून रडू लागला. एवढ्यात बाळाचं रडणं बंद झाल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि हुंकार त्याच्या कानी पडला. त्याने वर पाहिलं. सानिका खालचा ओठ दातांखाली दाबत अश्रूभरल्या बंद डोळ्यांनी बाळाला कुशीत घेऊन पाजत होती. तिला पान्हा फुटला होता. सानू! तो आनंदाने जवळजवळ ओरडलाच. पिल्लू, पाहिलं का आपले बाबा कसं मुळूमुळू रडतात ते? असं म्हणत ती गालातल्या गालात हसू लागली. तिला हसताना पाहून तो मनोमन सुखावला. त्याची सानू मरणाच्या दारातून परत आली होती. तिच्या जवळ जात त्याने तिच्या कपाळावर आपले ओठ टेकले आणि डॉक्टरांना बोलवायला गेला. फोन करून घरच्यांना बोलावून घेतले. सगळे येताच डॉक्टरांनी तिच्या जीवावरचा धोका टळला असल्याची खुशखबर दिली. दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज घेऊन तिला आणि बाळाला घरी आणलं. बाराव्या दिवशी धूमधडाक्यात बारसं पार पडलं आणि नाव ठेवलं मीरा. श्रीधर सानिकाची मीरा. भूतकाळाच्या वेदना मागे टाकून नव्या आयुष्याला मिठी मारून त्यांच्या प्रेमाचा प्रवास आता स्थिर झाला होता. संपूर्ण, शांत आणि कायमचा. अखेरीस अनेक चढ-उतार, वेदना आणि समजूतदारपणाच्या प्रवासानंतर श्रीधर आणि सानिका आपल्या लहानग्या मुलीसोबत एकत्र आले. त्यांच्या आयुष्यातली अधुरी वाटलेली जागा आता पूर्ण झाली होती. त्यांच्या घरात पुन्हा हास्य, माया आणि शांततेचा गारवा परतला. गावातल्या त्या छोट्याशा घरात प्रेमानं भरलेलं एक पूर्ण कुटुंब आता आनंदानं नांदत होतं.
मित्रांनो, ही कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत पुढच्या भागात. धन्यवाद.